अमळनेर शहर आणि तालुक्यातील काँग्रेससह शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे, नामदार गिरीश महाजन, खासदार स्मिताताई वाघ यांच्या उपस्थितीत मुंबई येथे भाजपात प्रवेश केला. काँग्रेसच्या तिकिटावर ज्यांनी विधानसभेची उमेदवारी लढवली ते डॉक्टर अनिल शिंदे, त्यांचे अनेक समर्थक भाजपात दाखल झाले आहेत. तर शरद पवार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक श्याम जयवंतराव पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी भाजपात प्रवेश केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांचे समर्थक असलेले माजी उपनगराध्यक्ष पांडुरंग महाजन यांनी देखील स्मिताताई वाघ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपात प्रवेश केला आहे. भाजपात प्रवेश करणारे कार्यकर्ते पुढीलप्रमाणे आहेत. समाधान कनखरे, शहर कार्याध्यक्ष काँग्रेस, नरेंद्र शिवाजीराव पाटील, सरपंच गांधली, सुनील गुलाबराव पवार, माजी सरपंच पातोंडा, डॉक्टर हिम्मत वसंत सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष इलेक्ट्रोपॅथी डॉक्टर संघटना, विनोद गुलाबराव पाटील, चेअरमन विकास सोसायटी कलाली, रणछोड छगन पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य पाडळसरे, डॉक्टर पुरुषोत्तम सुभाष सूर्यवंशी, माजी सरपंच कंडारी अख्तर राजक तेली, शिवसेना उबाठा विद्यार्थी सेना शहर प्रमुख दयाराम आनंदराव पाटील, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शिक्षक सेल जळगाव, अक्षय विजय चव्हाण, अध्यक्ष राजमुद्रा फाउंडेशन, दर्पण चंद्रकांत वाघ, माजी शहराध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, कुणाल आबा चौधरी, शहर कार्याध्यक्ष युवक काँग्रेस अमळनेर, अनिरुद्ध किशोर शिसोदे, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्यासह संभाजी पाटील, अरुण पाटील, अशोक साळुंखे, ईश्वरलाल नेरकर, शुभम पवार, कल्पेश पाटील, उज्ज्वल मोरे, अधिकराव पाटील, कुणाल पाटील, अमोल राजपूत, सारंग लोहार, निखिल सूर्यवंशी, कमलेश पाटील, अभिषेक पाटील, सुमित पाटील, यश हापसे, मयूर चौधरी, पराग पाटील, तन्मय पाटील, अक्षय पाटील या कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. गेल्या आठवड्याभरात आमदार अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतरही काँग्रेस आणि शरद पवार गटातून गळती सुरूच आहे. अमळनेर शहरातील साने गुरुजी कन्या हायस्कूलचा शंभर टक्के निकाल लागला आहे. शाळेतून सिद्धिका विनोद जाधव ही सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम आली आहे, तर तेजस्विनी सुरेश मोरे ही पंच्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून द्वितीय आली आहे. तर ऋतुजा प्रमोद कदम ही चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेतून तृतीय आली आहे. वैष्णवी दीपक पाटील हिने त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून चौथा क्रमांक मिळवला आहे. समृद्धी अविनाश पाटील हिने त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के तर धनश्री अविनाश गहिवरे हिने त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवले आहेत. तर उर्वशी कुणाल महाजन हिने ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के तर पूनम शीतल भारोटे हिने ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवले आहेत. गार्गी हेमंत पाटील हिने ब्याण्णव टक्के गुण मिळवले आहेत. अशा पद्धतीने शाळेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक, संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळांनी अभिनंदन केले आहे.
आज जाहीर झालेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत Shri N T Mundada global view school या शाळेचा शंभर टक्के निकाल लागला असून कुमारी वेदिका महेंद्र क्षत्रिय ही नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळून प्रथम आली आहे, तर पंकज जितेंद्र पाटील हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळून शाळेतून द्वितीय आला आहे, तर कुमारी प्रचिती महेश मुंदडा ही सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळून शाळेतून तृतीय आलेली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शाळेने अभिनंदन केले आहे. अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूलचा इयत्ता दहावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के लागला आहे. शाळेतून लोकेश सुरेश वाल्हे व तन्मय विश्वनाथ चौधरी यांनी एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळविला. द्वितीय क्रमांक हिमांशू विलास पाटील एकोणनव्वद टक्के, तृतीय क्रमांक गौरव नितीन पाटील व केदार उमेश सूर्यवंशी यांनी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून मिळवला आहे. शाळेतून एकूण तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते. त्यापैकी तीनशे चौतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे चेअरमन, पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे. आज जाहीर झालेल्या दहावीच्या निकालात अमळनेर शहरातील डी आर कन्या शाळेच्या विद्यार्थिनींची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली गेली आहे. परीक्षेत एकूण दोनशे सत्तावन्न विद्यार्थिनी बसले होते. त्यापैकी दोनशे बावन्न विद्यार्थिनी उत्तीर्ण होऊन शाळेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक शून्य पाच टक्के इतका लागला आहे. प्रथम आसमा लतीफ पिंजारी पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के तर पाटील दिशा गिरीश ही चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळून द्वितीय आली असून रितिका विश्वास पाटील ही ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळून तृतीय आली आहे. रुद्राणी स्वप्नील अमृतकार ही ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळून चौथी तर योगिनी अरुण चौधरी ब्याण्णव टक्के गुण मिळून पाचवी आली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेने अभिनंदन केले आहे. वडिलांच्या व्यवसायात हातभार लावून पित्यासाठी भाग्यश्री ठरलेल्या कन्येचे अपघातात निधन झाल्याने पिता दीपकच्या आयुष्यात अंधार पसरल्याची घटना बारा मे रोजी रात्री साडेआठ वाजता अमळनेर धुळे रस्त्यावरती लोंढवे फाट्याच्या पुढे घडली. जानवे येथील भाग्यश्री दीपक पाटील ही तरुणी आपल्या वडिलांच्या दुग्ध व्यवसायात हातभार लावण्यासाठी मोटरसायकलला दुधाचे कॅन बांधून एकटी जानव्याहून कधी धुळे तर कधी अमळनेरला येत असे. तिला रात्रीचीही कधी भीती वाटली नाही. धाडसी कन्या भाग्यश्रीमुळे दीपक पाटील याने व्यवसायात वृद्धी केली होती. दीड महिन्यापूर्वीच मोटरसायकल घसरून तिच्या वडिलांचा अपघात झाला होता. डॉक्टरांनी त्यांना मोटरसायकल चालवायला बंदी घातली होती. नेहमीप्रमाणे भाग्यश्री बारा मे रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस ई बी साठ सत्तावीस हिच्यावरती दुधाचे कॅन घेऊन अमळनेर येथे येत असताना लोंढवे शिवारात अज्ञात वाहनाने कट मारल्याने मोटरसायकल रस्त्यावरती आडव्या पडलेल्या झाडावरती जाऊन आदळल्याने खाली पडून भाग्यश्रीच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव झाला होता.
भूषण पाटील यांनी जानवे गावात माहिती कळविल्यावर गावातील लोकांनी तिला उचलून दवाखान्यात नेले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. नितीन पाटील यांच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात वाहन चालकाविरुद्ध मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोटरसायकलवरती दूध वाहता वाहता भाग्यश्रीने जययोगेश्वर माध्यमिक विद्यालय अमळनेर येथे बारावीचे शिक्षण पूर्ण केले होते. आठ दिवसांपूर्वीच बारावीचा निकाल लागून भाग्यश्री उत्तीर्ण झाली होती. तिला पोलीस खात्यात जायचे होते, मात्र काळाने स्वप्नपूर्तीपूर्वीच तिला हिरावून नेले. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना लागणारे बियाणे, खते व औषधींचा पुरेसा साठा उपलब्ध होण्यासाठी कृषी विभागाने योग्य ते नियोजन करावे, तसेच बोगस बियाणे, खते व औषधी विक्रीबाबत कठोर कार्यवाही करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी झालेल्या तालुकास्तरीय आढावा बैठकीत दिले. अमळनेर येथे नगरपालिका सभागृहात कृषी विभागाच्या वतीने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी तालुकास्तरीय नियोजन व आढावा बैठक पार पडली. या बैठकीस आमदार अनिल पाटील यांनी मुंबईहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थिती दर्शवत मार्गदर्शन केले. खरीप हंगामात कोणत्याही प्रकारची इनपुट्सची बियाणे, औषधे, खते टंचाई जाणवू नये याकरिता वेळेत वितरणाची व्यवस्था करण्याबाबत सूचनाही आमदारांनी दिल्या. तसेच पीक विमा योजना, अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान या संदर्भात त्वरित पंचनामे करून मदतीचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश आमदारांनी प्रांत अधिकारी व तहसीलदारांना दिले. यावेळी शेतकऱ्यांची केवायसी व अन्य आवश्यक कागदपत्रांची पूर्तता वेळेत पूर्ण व्हावी यासाठी ऑनलाईन आढावा घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे हे होते. यावेळी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे तसेच विविध विभागांचे अधिकारी व कृषी सहाय्यक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी अधिकारी अविनाश खैरनार यांनी केले. यावेळी उपविभागीय अधिकारी मुंडावरे यांनी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, रोजगार हमी योजना, जलतारा योजना व इतर कृषी अनुषंगिक योजनांचा आढावा घेतला, तर तहसीलदार सुराणा यांनी गोपीनाथ मुंडे अपघात विमा यावर आढावा घेतला. दरम्यान शहरातील काही विक्रेते एम आर पीपेक्षा अधिक किमतीत बियाणे विक्री करीत असून कापसाच्या बियाण्यांची एक बॅग घेतल्यास दुसऱ्या कंपनीची एक बॅग घेण्याची सक्ती करत असल्याच्या तक्रारी अमळनेर सेवन न्यूजकडे शेतकऱ्यांनी केल्या आहेत. त्याकडे कृषी अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे.
अमळनेर शहरातील बाराभाई उर्फ अंदरपुरा मोहल्ला ट्रस्टच्या वतीने श्री संत सखाराम महाराजांच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील शहरातील सराफ बाजार येथील इलाही मस्जिदजवळ श्री संत सखाराम महाराजांच्या पालखीत श्री प्रसाद महाराज यांना फुलांची माळ, शाल व श्रीफळ देऊन आरिफ हाजी सत्तार मेमन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पंच कमिटीचे सदस्य उपस्थित होते. श्री संत सद्गुरू सखाराम महाराज यात्रोत्सवात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजनामार्फत तेरा एप्रिल रोजी बोरी नदी पात्रात प्लास्टिक मुक्त अभियान राबविण्यात आले. दोन घंटागाडी भरतील इतके प्लास्टिक यावेळी जमा करण्यात आले. कुल्फी, आईस्क्रीम यांचे रॅपर्स मोठ्या प्रमाणात आढळून आल्याने कुल्फी आईस्क्रीमच्या दुकानाजवळ डस्टबिन ठेवण्यात आल्या. डॉक्टर सचिन नांद्रे, प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील, प्राध्यापक doctor Manish Karanje, doctor Oswal, doctor Naina Navsarikar, Padmaja Patil, Sunita Karanje यांसह अनेकांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. संत सखाराम महाराज यात्रोत्सवात पालखी मिरवणूक बारा मे रोजी रात्री दहा वाजता बोरी नदीतील समाधीस्थळावरती पोहोचली. त्यावेळेस परमपूज्य प्रसाद महाराज यांनी अभंग म्हणून देवांना सांगितले की बघा, आम्ही पृथ्वीतलावरती किती छान सोहळा केला आहे. त्यावेळेस देवांना सुद्धा वाकोल्या दाखविण्यात आल्या आणि गुलाल उधळून आनंद व्यक्त करण्यात आला. समाधी मंदिराजवळ पालखी मिरवणूक आल्यावर विठ्ठल नामाचा मोठा गजर करण्यात आला. गुलाल उधळण्याच्या कार्यक्रमाला श्रद्धेने विशेष महत्त्व दिले आहे. स्वतः प्रसाद महाराजांनी आपल्या भक्तांच्या अंगावरती गुलाल फेकला. गुलाल आपल्या अंगावरती पडला म्हणजे भक्त स्वतःला भाग्यवान समजतात. प्रसाद महाराज व भक्तांनी आनंद व्यक्त केला. त्यानंतर हवेत आकाशाकडे बघून रुमाल हलवून देवांना वाकोल्या दाखवल्या. आम्ही पृथ्वीतलावर आनंदाने सोहळा साजरा केला हे देवांना कळविण्यासाठी परंपरेप्रमाणे वाकोल्या दाखवल्या. प्रसाद महाराजांनी भजन म्हणून भक्तांना प्रसाद वाटप केला. दुसऱ्या दिवशी तेरा रोजी सकाळी मोहन बेलापूरकर महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले आणि यात्रेची सांगता झाली. मात्र नदीपात्रातील यात्रा सुरू आहे. अहमदाबाद येथील एका आरोपीने अमळनेर येथील हॉटेल पाठक प्लाझामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी उघडकीस आली आहे. पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केलेला आहे. मैताचे नाव सौरभ शर्मा असल्याचे समजते. तो गेल्या पाच ते सहा दिवसापासून येथे मुक्कामास थांबला होता. तो पोक्सोच्या गुन्ह्यातील आरोपी असल्याचे समजते. अमळनेर पोलीस अधिक तपास करीत आहेत.